नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे झणझणीत अंडा करी रेसिपी. सुरुवातीला वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये अर्धा चम्मच तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर खडे मसाले घालायचे आहेत. तर खडे मसाल्यांमध्ये एक तेजपान, एक लवंग, एक दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 मिरे आणि 2 लवंगा हलके तेलामध्ये परतल्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे, 1 गड्डी लसूण, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 3 ते 4 काजू घालायचे आहेत. तेलामध्ये हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे आणि मसाल्यांसोबत परतून घ्यायची आहे. सर्व मसाले छान भाजलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करायचं आहे. आणि दुसरीकडे अंडीसुद्धा उकडून तयार आहेत. कढईमध्ये भाजीसाठी तेल घालायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर अंडी तेलामध्ये हलकी तळून घेणार आहे. तर इथे अंड्यांचा रंग बदललेला आहे आणि अंडी फ्राय झालेली आहेत. प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि उरलेल्या तेलामध्येच भाजी तयार करणार आहेत. तर तयार केलेलं वाटण तेलामध्ये टाकायचं आहे. मसाला छान रंग बदलेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मसाल्याचा हलका रंग बदललेला आहे. आता आपल्याला टमाटरची प्युरी घालायची आहे. तर इथे मी एका टमाटरची प्युरी घातलेली आहे आणि मसाल्यांमध्ये चमचनी छान मिक्स करायची आहे आणि तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. हळद, तिखट, मीठ, धने पावडर आणि थोडासा चिकन मसाला. सर्व मसाले मसाल्यांमध्ये मिक्स करायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामधलं थोडंसं पाणी मसाल्यांमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि सर्व मसाले तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचे आहेत. मसाले छान शिजलेले आहेत. आता आपल्याला तळून घेतलेली अंडी घालायची आहेत आणि मसाल्यांमध्ये मिक्स करून एखाद मिनिट शिजवून घ्यायचे आहेत.
अंडी मसाल्यांमध्ये शिजल्यानंतर आता आपल्याला रस्सा कितपत हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि कढईवरती झाकण ठेवून छान 1 ते 2 उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तरी ते भाजीला मस्त अशी छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान अशी तर्रीही आलेली आहे. तरी ते भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे ही झणझणीत अंडा करी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की.